कारण माझं असं मत आहे की सत्ता कुणाच्या एखाद्या व्यक्तीच्या किंवा एखाद्या पक्षाच्या म्हणजे बांधिलकी नसली पाहिजे. परिवर्तन झालं पाहिजे. 40 ते 35 वर्ष झालं जी सत्ता होती आणि त्यांच्यामध्ये जी घमिंडी होती ती दूर झाली पाहिजे. त्यासाठीच मी एक खारीचा वाटा म्हणून मी प्रयत्न केला आणि आमच्या पक्षाचा आमदार असल्यामुळे आम्ही प्रयत्न केला आणि त्यानंतर बघता महायुतीचंच वारं चालू आहे आणि महायुतीमध्ये सर्वजण म्हणजे सत्तेचे लालसापोटी सर्वजण जात आहेत. आपण पण ती केलं तर मग विरोधक कोण तर राहायला पाहिजे. विरोधक पक्ष प्रस्थापित लोक जी बसलेत वर, त्यांना मी माझ्यासारखा एक सुशिक्षित वकील चालत नाही. तालुका अध्यक्ष कुणाकडे मागणी करायची? पक्ष संपवला ना. आज तालुका अध्यक्ष कालच निवड झाली, तालुका अध्यक्षच गायब होता. आज अशी परिस्थिती झाली आहे काही पक्षाची की ती पक्ष संपवली. पक्षाची मिटिंग आहे आणि पक्षांतर 100% सांगितलं, वकील साहेब तुमच्यासाठी जिल्हा परिषद चांगली आहे, 15 गावं आहेत, तुम्ही ह्या भागात काम केलं आहे, तुम्ही झेडपी लढवा, असं सर्वांचं मत येत आहे. आणि मी ॲडव्होकेट विठोबा पुजारी, सध्याला मी वंचित बहुजन आघाडी या पक्षात प्रवेश केलो आहे. या पक्षात प्रवेश करण्याचे एकच कारण आहे की बाबा तालुक्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं काम करत असताना आम्ही गाव तिथं शाखा आणि चळवळ करून आम्ही आमदार निवडून आणला. कारण माझं असं मत आहे की सत्ता कुणाच्या एखाद्या व्यक्तीच्या किंवा एखाद्या पक्षाच्या म्हणजे बांधिलकी नसली पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे. तालुक्यामध्ये 40 ते 35 वर्ष झालं जी सत्ता होती आणि त्यांच्यामध्ये जी घमिंडी होती ती दूर झाली पाहिजे. त्यासाठीच मी एक खारीचा वाटा म्हणून मी प्रयत्न केला आणि आमच्या पक्षाचा आमदार असल्यामुळे आम्ही प्रयत्न केला आणि त्यानंतरही केलं. त्यानंतरची परिस्थिती बघितली तर सर्वजण सर्वांना म्हणजे आम्ही आजपर्यंत म्हणजे जी सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात भांडण्याचं काम केलं आहे. आज बघता महायुतीचंच वारं चालू आहे आणि महायुतीमध्ये सर्वजण म्हणजे सत्तेचे लालसापोटी सर्वजण जात आहेत. आपण पण ती केलं तर मग विरोधक कोण तर राहायला पाहिजे. विरोधक पक्ष कुठला आहे? मग विचार केला, सर्व एकमेकाशी तुम्ही सोशल मीडियातनं ह्याच्यातनं बघत असेल, राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, शरद पवार गट असेल किंवा सर्व पक्ष एकमेकाशी निगडीत आहेत आणि सर्वजण एकत्र मांडीला मांडी लावून आज तुम्ही बघत असेल, महानगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, इथं इलेक्शन ही लढवले. त्यामध्ये मग वंचित बहुजन आघाडी पक्ष असा आहे की विरोधक म्हणून ठामपणे उभा आहे. म्हणून वंचित म्हणजे जे विकासापासून जी लोक वंचित राहिले आहेत, गावगाड्यातील जी लोक आहेत किंवा बहुजन, बहुजन म्हणजे सर्व जाती धर्माची लोक, त्याच्यात धनगर असेल, गरीब मराठा असेल, मांग असेल, बौद्ध समाज असेल, म्हणजे ह्या सर्व समाजाचं नेतृत्व करणारा एक पक्ष आणि भारतीय संविधानाने आपल्याला जे मतदानाचा अधिकार दिला, जे आपलं राज्य चालतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची मला संधी मिळते, हे अभिमानाची बाब असून त्यांचा आशीर्वाद घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी या पक्षात प्रवेश केला. मला सत्तेची किंवा कुठल्या अपेक्षेची न पर्वा करता मी फक्त जनतेच्या हक्कासाठी लढण्यासाठी ह्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे.
आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आणि कुरुल पंचायत समिती गणातून गावभेट दौरे चालू केले. अचानकपणे आपण आता जिल्हा परिषदेची तयारी करताय, काय सांगा?
तुम्ही बघत असाल की प्रस्थापित लोक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला, माझी परिस्थिती काय अशी काही मोठी नाही. आमचे आई वडील देवाची पूजा करून, आमचा आजोबा तर जे आमचे, माझं नाव आजोबाचंच आहे, विठोबा पुजारी हे माझे आजोबा होते. त्यांनी देवाची पूजा म्हणजे मारुतीची पूजा करून दारोदारी पीठ मागून म्हणजे सेवा केली आणि तेव्हा कुठं तर पोट भरत होता. आज भारतीय संविधानाचा मी एक वकील असल्यामुळं मला ह्या म्हणजे सर्वसामान्याची जाण आहे, ही परिस्थिती मी जाणतो. मग या कुटुंबातून एक मी सुशिक्षित तरुण 10 वर्षे गेले, 10 वर्षे झाली वकिली व्यवसाय करतो. कुरुल कामती भागातील लोकांच्या समस्या मला माहीत आहेत. या पोलीस स्टेशन असेल, कोर्ट कचेरी असेल, तहसील असेल, कलेक्टर ऑफिस असेल, या माध्यमातून मी छोटे छोटे कामं करत आलो आहे. मग या माध्यमातून लोकांच्या जी नडी अडचणी आहेत, म्हणजे आपण राजकारणात गेल्याशिवाय हा पर्याय नाही. मग कुरुल पंचायत समिती, तुम्ही जसं म्हणला कुरुल पंचायत समिती, त्या ठिकाणी OBC आरक्षण पडलं आहे, त्या जागेवर मी इच्छुक होतो आणि माझ्यासारखा प्रबळ दावेदार सुशिक्षित या भागात म्हणजे जे गोरगरीब आहेत त्यांना मदत करणार दुसरा कोणी नाहीच. मी प्रस्थापित लोक जी बसलीत वर, ह्यांना मी माझ्यासारखा एक सुशिक्षित वकील चालत नसेल, कारण ह्यांना माहिती आहे की वकील आज जर ह्यांना निवडून दिलं किंवा ह्यांना तिकीट दिलं, निवडून आला तर हा तो आम्हाला विचारणार नाही. डायरेक्ट कुठून निधी आणायची असेल तर डायरेक्ट निधी आणेल किंवा लोकांची समस्या ह्यांची म्हणजे ह्यांची दारं बंद होतील किंवा ह्यांची दुकाने बंद होतील. त्यामुळे ह्यांनी टाळाटाळ केली आणि मी ओळखलं की ही लोक मला उमेदवारी देणार नाहीत. मग आमच्या पक्षाचं म्हणणं आलं की वकील साहेब, आपल्याला ह्या 15 गावामध्ये झेडपीसाठी तुम्ही एखादा उमेदवार काढा किंवा तुमच्या नेतृत्वाखाली किंवा तुमच्या हे यात. मग मी म्हणलं आमच्या घरच्यांचं म्हणजे ओपनमध्येच आहे, माझ्या मिसेस पण ही वकीलच आहेत आणि आम्ही दोघं मिळून ह्या भागात ही करतो. आणि ओपन असल्यामुळे त्यांचं ओपनचा दाखला निघतो आणि ओपनचा म्हणजे दाखला कास्टच निघत नाही. ओपन म्हणजे सर्वसाधारण आहे, त्या ठिकाणी कोण पण उभारू शकतं. घरच्यांची जर OBCच्या जागेवर तर उभा राहू शकत नाहीत.
आता जनरल सर्वसाधारण आहे, एक तर मग घरच्याचा फॉर्म भरणार किंवा मी माझा स्वतःचा फॉर्म भरणार, असे पक्षाचा आदेश असल्यामुळे जर पक्षाने मला जर पंचायत समिती लढवा म्हटलं पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद लढवा, आणि सर्वसामान्य जनतेची मागणी आहे की तुम्ही जिल्हा परिषद लढवली पाहिजे.
आपण शरदचंद्र पवार यांच्या पक्षात काम करत असताना आपण मागणी केली का
पक्षाला?
पक्षाला?
पक्षाचा तालुका अध्यक्ष कुणाकडे मागणी करायची? पक्ष संपवला ना. आज तालुका अध्यक्ष कालच निवड झाली, तालुका अध्यक्षच गायब होता आमचा. आज तो मांडीला मांडी लावून बीजेपीच्या म्हणजे सत्तेसाठी सर्वजण, कोण एकनाथ शिंदेमध्ये असेल कोण बीजेपी मध्ये असेल, मागणी तर करायची कुणाला? म्हणजे आज अशी परिस्थिती झाली आहे काही पक्षाची की ते पक्ष संपवलेत, मग कोण कुणाकडे जायचं आणि कुणाकडे मागणी करायची हा तुम्हीच सांगा ना. तालुका अध्यक्ष आमचा कोण आहे आणि कुठे गेला? काल सतीश पाटील यांना निवड केली, काल महाविकास आघाडीची बैठक झाली. आम्ही सर्वांनी जर महाविकास आघाडी झाली म्हणजे महायुतीच्या विरोधातली लढाई आहे. ज्यांना कोणाला जर समजा तुम्हाला वाटत असेल तालुक्यात दोन गट आहेत त्यांच्या म्हणजे त्यांना विरोध म्हणून आम्हाला निवडून द्या असं कोण म्हणत असेल तर या माध्यमातून एवढंच सांगतो की इथं महाविकास आघाडी ताकद आहे, एक आघाडी करा, जी आम्हाला योग्य वाटेल त्या आघाडी सोबत जाऊ. सर्वांनी जर महायुतीचे जर झेंडे हातात घेतले, आम्हाला पण तीच घ्या म्हणल्यावर मग हे सर्वसामान्य जनतेची म्हणजे कोण म्हणजे म्हणजे ह्यांची कामं कोण करणार, ह्यांचा आवाज कोण बनणार? आज विरोधक संपला तर हुकुमशाही येईल.
पण म्हणता पक्ष संपवला, पण कारणीभूत कोण आहे पक्ष संपवायला? आमदार तर आपल्याच पक्षाचे आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे.
कारणीभूत म्हणजे पक्षाचे पदाधिकारीच आहेत सर्वजण. आज मी एक युवक तालुका असल्यामुळे वरिष्ठ लोकच कारणीभूत आहेत. पक्ष संपवलाच ना, पक्षाचा तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष यांचं कामच नाही, जी ते पक्ष सोडून गेले. मग आमच्या छोट्यासारख्या कार्यकर्त्याने आम्ही काय करायचं, कुणाकडे जायचं?
एक मोहोळ तालुक्यात एका बाजूला शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकीकडे लढतोय आणि भाजप एकीकडे लढते. यामध्ये तिसऱ्या आघाडीचे संकेत दिले आहेत, त्यामध्ये आपण तिसऱ्या आघाडीमध्ये समावेश होणार आहे का?
तसं बघितलं तर तुम्ही आता म्हणला की महायुती महाविकास आघाडी असं काही चित्र मला दिसत नाही सर्वप्रथम, कारण ह्यांचं भांडणं महायुती ह्यांचं म्हणजे तू मारल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं कर आणि ह्यांचीच आपण बघत बसत आहे. त्यामुळे महाविकास आघाडी सक्षम अशी सर्व घटक पक्षांना घेऊन एकत्र लढण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामध्ये आमच्या कमीत कमी 2 तर झेडपी आम्ही मागणार आहोत, कमीत कमी 2 झेडपी, मग कुरुल असेल, पेनूर असेल किंवा कामती असेल काय. आणि त्याच्यात जर आम्हाला जर वरिष्ठांनी सांगितलं की आम्हाला ही कुरुल झेडपी गट आणि पंचायत समिती सोडा म्हणलं तर जर आम्हाला योग्य मान सन्मान जर दिला आघाडीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये, आणि वरिष्ठांनी जर जी सांगेल त्या पद्धतीने आम्ही सर्वसामान्य जनतेसोबत राहण्यासाठी आणि आम्हाला सक्षम जर त्यांची जर म्हणजे ही असेल, लढण्याची तयारी असेल तर 100% आम्ही महाविकास आघाडीसोबत जाऊ.
या आधी आपली काही तिसऱ्या आघाडीसोबत चर्चा झाली का?
नाही, सर्व वरिष्ठांची चर्चा चालूच आहे. काय सध्याला म्हणजे होण्याची शक्यता पण आहे आणि जर आम्हाला कुरुल गट तर त्यांनी दिला तर 100% आम्ही त्यांच्यासोबत जाऊ.
परवा एका कार्यक्रमात आमदार साहेब आणि आपण एकाच व्यासपीठावर होतो, त्यावेळेस आमदार साहेब असं म्हणले की विठोबाने जरा गडबड केली. म्हणजे आमदार साहेब यांचं आणि तुमचं नातं अगदी जवळच दिसतंय, तरी पण आपला आपल्याला पक्ष सोडावा लागला.
जवळच.
म्हणजे याला कारणीभूत पदाधिकारी आहेत.
काय म्हणलं, पदाधिकारीच आहेत, म्हणजे जे काय वरिष्ठ जे लोक आहेत पक्षातली तीच ही आहेत. आणि शेवटाला ही मांडीला मांडी लावून बसलीत ना, आज अजितदादा सोबत किंवा शरद पवार साहेब असतील, ही सर्व महायुतीची म्हणजे मिलीभगत सर्वांची वाटाली ना. म्हणून मला ह्या सर्वांची मिलीभगत वाटत असल्यामुळे मी हा पक्ष सोडला. जे वंचित बहुजन आघाडी असा पक्ष आहे की तळागाळातील सर्वसामान्य गोरगरिबांना धरणारा एकच पक्ष असल्यामुळे मी वंचित बहुजन आघाडी. मला जर सत्तेची हवा असली असती तर मला बीजेपी मध्ये प्रवेश मिळाला असता, मला धनुष्यबाणामध्ये मिळाला असता, म्हणजे सर्वकडे मला संधी होती. कारण मी चळवळीतला एक कार्यकर्ता आहे, काम करत असल्यामुळे संधी असं काही नाही. मला काय कसं आहे माहिती आहे का, कुठेही गेलं शिवून बात केलं जातं. हे पक्ष जे मोठमोठे आहेत ते सर्वसामान्याला न्याय दिला जात नाही.
आता आपण कुरुल गणातून पंचायत समिती लढवतोय का जिल्हा परिषद लढवतोय?
आज आमच्या पक्षाची मीटिंग आहे आणि पक्षांतर 100% सांगितलं, वकील साहेब तुमच्यासाठी जिल्हा परिषद चांगली आहे, 15 गावं आहेत, तुम्ही ह्या भागात काम केलं आहे, तुम्ही झेडपी म्हणजे झेडपी लढवा असं सर्वांचं मत येत आहे. आणि शेवटाला वरिष्ठ जे सांगेल त्याप्रमाणे मी करणार. आणि घरच्यांचं म्हणजे सर्वसाधारण असल्यामुळे आमच्या मिसेस ॲडव्होकेट शिल्पा ह्या सर्वसाधारण म्हणजे त्यांची कास्ट असल्यामुळे म्हणजे त्यांनी ओपन गणात येतात महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यामुळे त्यांना तर ओबीसी जागेवर उभारता येणार नाही, म्हणून मी 100% सर्वसाधारण जागा असल्यामुळे या ठिकाणी मी उभारण्याचा प्रयत्न करणार.
आपण गावभेट दौरे करत असताना कसा प्रतिसाद भेटतो?
हा, सर्वात महत्त्वाचं, गाव भेट दौरे करत असताना मी बघितलं की साधे रस्ते नाहीत, पाणी लोकांना नळाला पाणी, का एक दलित वस्ती आहे, नाव सांगत नाही कारण तिथले गाव पुढारी असतात, म्हणतात की आमच्या गावावर टीका केली. 8 दिवस झालं त्या ठिकाणी जलजीवनचं काम, त्या ठिकाणी 50 लाखाचं काम होऊन सुद्धा, जलजीवनचं काम होऊन सुद्धा आज ठिकाणी 8 दिवस झालं त्या गावात पाणी येत नाही. मग ही गोरगरीब दलित असेल, मागासवर्गीय लोक असेल, ह्यांचा आवाज, ह्यांची परिस्थिती कोण जाणणार? आज आम्ही गावागावात गेलो तर रस्त्याची परिस्थिती इतकी बिकट आहे, शेतकऱ्यांची म्हणजे इतकी बिकट आहे. आज बघत असाल देशामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी हुकुमशाहीचं वारं दिसतंय. आज जर आपण जागे नाही झाला तर आपल्याला दिवसाढवळ्या आपल्यावर अत्याचार केला जाईल, जुलूम केलं जाईल. मग ह्यांना आज जर समजा तुम्ही बघत असेल, महायुतीचे घड्याळ असेल, धनुष्यबाण असेल, कमळ असेल, आज जर समजा ही निवडून आली, ह्याच्यातला समजा सत्ता कुणाची येऊ द्या, जर तुम्ही पोलीस स्टेशनला कोर्ट कचेरीला न्याय मागायला गेला तर त्या ठिकाणी समजा घड्याळवाल्यांनी किंवा धनुष्यबाणाच्या व्यक्तींनी त्या ठिकाणी अन्याय केला तर तुम्ही तिथं गेला तर भाजपवाले त्यांना मदत करणार आहे 100%. कारण पालकमंत्री ह्या सर्वांचा एकच पालकमंत्री आहे. कारण तिथं विरोधकाचं कुणाचं चालणार नाही. ती म्हणणार ही आमच्या महायुतीचा घटक आहे, ह्याच्यावर अजिबात तुम्ही ऍक्शन घेऊ नका. म्हणजे अशी परिस्थिती येणार आहे. विरोधक सक्षम असेल तरच प्रगती होणार आहे. मग विरोधक म्हणून आपण सर्वांनी सक्षम राहिलं पाहिजे, एक सक्षम गट तयार झाला पाहिजे. यांच्या विरोधात बोलणारा महाविकास आघाडी असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, ह्यांना मतदान केलं पाहिजे. जनतेचे कुणाला घेणं देणं नाही.
वंचित बहुजन आघाडी मोहोळ तालुक्यातून किती उमेदवार लढवत आहे, किती गट?
सर्व जागा लढवणार आहे. आत्ताच्या घडीला आमच्याकडे मला मिळालेली माहिती आज पूर्ण म्हणजे आमचे वरिष्ठ डिक्लेअर करतील. आज सध्याला 5 झेडपीचे सदस्य इच्छुक आणि 9 पंचायत समिती सदस्य सध्याला आमच्याला इच्छुकाची पण गर्दी आहे. आणि आज अशी पक्षाची ताकद आहे की नगरपंचायतमध्ये सुद्धा 104 उमेदवार निवडून 5 नगराध्यक्ष आमचे निवडून आलेत. त्यामुळे आमची ताकद आहे. ती पक्षाचा विषय सोडून घ्या, महत्वाचा विषय काय माहिती आहे का, इथं सर्वसामान्याची म्हणजे आवाज होणारा पक्ष कुठला आहे सांगा आणि भिडणारा पक्ष कुठला. आज कुणावर अत्याचार झाला, कुठं काय झालं, कुणाचे म्हणजे प्रश्न म्हणजे एखाद्या पाणीही येत नसेल, एखाद्या काम चुकीच्या पद्धतीने करत असेल, जर त्याचा आवाज उठवण्यासाठी आपण जर प्रयत्न केला तर ठेकेदारी ह्यांचा निधी पालकमंत्र्याच्या माध्यमातूनच येतोच प्रत्येक पक्षाला. जर आज एखाद्या बीजेपीच्या व्यक्तीने काम केलं असेल, जर तिथं राष्ट्रवादी घड्याळाच्या माणसाने जर आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर पालकमंत्री काय म्हणणार आहे, ती माझा माणूस आहे. आज त्या पण माणसाला तिथं निधी घेण्यासाठी जायचं आहे. त्याच्यामुळे त्यांना बोलण्याचा म्हणजे अधिकार राहणार नाही. म्हणजे विरोधक म्हणून बोलण्याचे म्हणजे म्हणजे आज बोलण्याची म्हणजे भारतीय संविधानाने जे अधिकार दिलाय, म्हणजे आपल्याला व्यवसाय करण्याचा अधिकार असेल, बोलण्याचा अधिकार असेल, मतदानाचा अधिकार असेल, शिक्षण घेण्याचा अधिकार असेल, हे सर्व अधिकार आपले कागदपत्रे राहतील. आपल्यावर अन्याय अत्याचार होईल. ह्याच्यासाठी मी फक्त सत्तेसाठी नाही, ह्यांना म्हणजे जे विरोधक आहेत आणि जर मला जर लोकप्रतिनिधी म्हणून मी निवडून आलो तर 100% आणि मी निवडून येणारच आहे. ही जनता माझ्यावर प्रेम करत आहे, कारण मी आज लोकांची गोरगरिबांची कामं केली आहेत.
अनेक माध्यमातून केले असेल, तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, कलेक्टर ऑफिस असेल, या माध्यमातून मी कामं केली आहेत. आणि जनता म्हणते की तुम्ही उभा राहा, आमचा तुम्ही आवाज म्हणा, तुम्हाला सत्तेत पाठवणं आमचं काम असेल आणि त्या ठिकाणी आमचे प्रश्न तुम्ही मांडा आणि आम्हाला रस्ता असेल, पाणी असेल, आरोग्याच्या समस्या असतील, गटारी असतील, हे आम्हाला द्या. फक्त एवढीच आमची अपेक्षा आहे. मोठमोठ्या
मतदारांना काय आवाहन करणार?
सर्व मतदारांना एवढंच आवाहन करतो की या माध्यमातून की वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना तुम्ही मतदान करा. तुमच्यावर जे काय लोक तुम्हाला अन्याय अत्याचार करतील, आम्ही ठामपणे शासनाच्या माध्यमातून आवाज उठवण्याचा प्रयत्न करणार. तुमच्या प्रत्येक हाकेला आम्ही प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहून तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार.